नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणकरांच्या नाट्यगृहाची अधुरी कहाणी. आपल्याला वाटलं हे मध्येच काय सुचलं गर्जा रायगड साद संवादला, तर असं झालं. नुकतेच ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांत दामले यांनी रोहा येथे पेणच्या नाट्यगृहाबाबत मंत्री अदितीताई तटकरे यांना छेडले आणि सांगितले, पेणच्या नाट्यगृहाचे काय ते बघा.
तर परत एकदा अदितीताई तुमचे खूप मनापासून आभार मानतो. आता फक्त पेणचं राहिले तेवढं करून घ्या. पेणचं पण यांच्याच ताब्यात आहे ना. मी मी मगाशी पेणचं नाट्यगृह.
परंतु आम्हाला मुद्दामून हे सांगायचे आहे की पेणच्या नाट्यगृहावर अखेरचा पडदा वीस जानेवारी दोन हजार एकवीस ला पडला, कारण त्याच दिवशी नाट्यगृह होणार नाही असे सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेण्यात आले. दोन हजार एकवीस लाच पेणच्या नाट्यगृहावर पडदा पडला आहे, त्याची ही कहाणी. पेण ज्याप्रमाणे वेदकालापासून शैक्षणिक हब होते, तसेच सांस्कृतिक देखील वारसा लाभलेला शहर आहे. प्रभातचे अध्यक्ष संस्थापक विष्णुपंत गोविंद दाभळे, अभिनेते राजा नेते, ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव, शंकरराव आठवले, वसंतराव भागवत, मराठी रंगभूमीचे सेवक पांडुरंग घांगरेकर, गायिका अभिनेत्री जयमाला शिलेदार, हेमांगी खोपकर, एक ना अनेक नावं आपल्याला कला क्षेत्रातील घ्यावी लागतील, तरी यादी संपणार नाही. पेण तालुक्याच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागात देखील पूर्वी यात्रा, महापूजा या निमित्त नाटक बसविली जात आणि ते यशस्वीरित्या पूर्ण देखील केली जात असत. यामध्ये नाव घ्यायचं झालं तर सूर्यकांत गावंड, आत्माराम ठाकूर या दिग्गजांनी तर नाट्यकला ग्रामीण भागामध्ये जिवंत ठेवली. या सर्व गोष्टींचा विचार करून व पेण नाट्य रसिकांना केंद्रबिंदू समजून पेण नगरपालिकेने दोन हजार एक ला पेण शहरात नाट्यगृह उभारण्याचे ठरविले आणि त्याची कलाकृती देखील तयार झाली. नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत नाट्यगृहाला एकमुखाने स्वर्गीय सैनिक नानासाहेब धारकर नाट्यगृह असे नाव द्यायचे ठरविण्यात आले. क वर्गातील नगरपालिका असल्याने त्यावेळेला निधीचा प्रश्न आवासून समोर उभा राहिला. परंतु माजी मंत्री स्वर्गीय अप्पासाहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या दिवशी तत्कालीन नगरविकास मंत्री सुनील तटकरे यांनी पंच्याहत्तर लाखाच्या निधीची तरतूद केली आणि त्वरित निधीची उपलब्धता देखील झाली. त्यावेळेला साधारणतः नाट्यगृहाचं संपूर्ण काम करण्यासाठी सव्वा कोटीची गरज होती. दोन हजार पाच पर्यंत नाट्यगृहावर अठ्याहत्तर लाख तेरा हजार तीनशे बहात्तर रुपये खर्च केले, परंतु फक्त नाट्यगृहाच्या इमारतीचा सांगाडा तयार झाला.
त्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार अकराच्या दरम्यान नाट्यगृहासाठी एक कोटी तीन लाख पंधरा हजार तीनशे बत्तीस रुपये खर्च केले. हे काम सप्तगिरी कन्स्ट्रक्शन व रामेश्वर कन्स्ट्रक्शनने केले, परंतु त्यावेळेला काम पूर्ण होण्याचा बजेट पाच कोटींच्या आसपास होता. दोन हजार एकोणीसच्या दरम्यान एक्केचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार एवढ्या रकमेचा ठेका एकविरा कन्स्ट्रक्शनला दिला. त्यानंतर त्याच वर्षी एकोणपन्नास लाख बावीस हजाराचा ठेका पुन्हा देण्यात आला. मात्र नाट्यगृहाचं काम का पुरं होत नाही? खरं नाट्यगृहाचं काम जे व्हायला हवं होतं ते न होता नको त्या बाबींना ठेकेदारांनी वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देऊन खरं व्हायला होतं ते काम तसंच राहिलं. या सर्व भानगडीत ठेकेदारांना पोसायचं काम व्यवस्थित पेण नगरपालिकेने केले. ज्या जनरेटरची अगोदर काहीच गरज नव्हती तो जनरेटर आणला गेला व लाखो रुपये खर्च केले गेले. आज तो बंद स्थितीत आहे. तसंच खिडक्या, दरवाजे, लादी, पत्रे, आरसीसी वॉल कंपाऊंड यासारखी कामे व्हायची शिल्लक आहेत. महत्वाची बाब म्हणजे जर नाट्यगृह सुरू करायचं असेल तर नाट्यगृहाला आवश्यक असणारे ध्वनिमुद्रण व्यवस्था, वातानुकूल व्यवस्था, विद्युत व्यवस्था या सर्व गोष्टींचा बारकाईने काम करण्याचा विचार केल्यास त्यासाठी आत्ताच्या घडीला दहा कोटी रुपये देखील कमी पडतील. म्हणूनच जनरल सभेमध्ये पेणच्या नगराध्यक्षांनी नाट्यगृह न करता त्या इमारतीचा बहुउद्देशी हॉल तयार करण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावेळेला नगर विकास आघाडीच्या सर्व नगरसेवकांनी नव्याण्णव नव्याण्णव लाखांचे काढलेले दोन ठेके तातडीने रद्द करण्याची मागणी केली. ज्या नाट्यगृहासाठी विद्यमान राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी निधीसाठी सभागृहात पाठपुरावा केला होता, परंतु अधिकाऱ्यांच्या नियोजनाअभावी आज नाट्यगृह पूर्ण करता येणार नाही अशा प्रकारचा ठराव मांडावा लागला. नाट्यगृहाचे स्वप्न पाहणाऱ्या पेणकरांचे स्वप्न अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे व नियोजन शून्य कारभारामुळे पूर्ण होऊ शकत नाही, हेच खरं. अखेर नाट्यगृहाचे स्वप्न पाहणाऱ्यांचे स्वप्न काही पूर्ण झाले नाही. मात्र स्वप्न दाखवण्यासाठी आठ कोटींचा चुरांडा ठेकेदार पोसण्यासाठी झाला आणि नाट्यगृहाचं बहुउद्देशी हॉल करण्याचा ठराव घेऊन नाट्यगृहाच्या स्वप्नांवर घंटा वाजवण्याच्या अगोदर अखेरचा पडदा पडला.
नमस्कार. सर्वांना वाटत असेल की आम्ही कुठं आहोत, ह्या कुठलीही पुराणी हवेली आहे. हा आहे पेणकरांचं स्वप्न, जो स्वप्न दोन हजार एकवीसलाच भंग झालेला आहे. दोन हजार एकवीसला सर्वसाधारण सभेत पेण नगरपालिकेचा की हा जो नाट्यगृह आहे, माझ्या मागे जी इमारत भली मोठी ही दिसते, ही नाट्यगृह आहे. या नाट्यगृहाचा मल्टी हॉल तयार करण्याचा ठराव पास झाला आणि नाट्यगृहाचं स्वप्न सर्वांचं पेणकरांचं भंगलं. पण मी आज काय इथं आलोय असा प्रश्न सर्वांना पडला असेल की हे दोन हजार एकवीस ला झालंय आणि हा माणूस दोन हजार पंचवीस ला काय. तर परवा परवाच रोह्याला एक मोठ्या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांतजी जांभळे यांनी पेणच्या नाट्यगृहाची आठवण काढली आणि त्यांनी स्थानिक आमदार तथा माजी पालकमंत्री किंवा आत्ताचे विद्यमान मंत्री आणि खासदार म्हणजे आदितीताईंकडे आणि सुनील तटकरे साहेबांकडे विषय काढला की पेणचं नाट्यगृह व्हायला पाहिजे. परंतु खरंच स्वप्नातलं नाट्यगृह किंवा हा एक मोठा भला मोठा पांढरा हत्ती होणार आहे का? तर मला मी तुम्हाला एका शब्दात सांगतोय, तर हा नाट्यगृह होणार नाही. कारण साधारणतः दोन हजार एकवीस ला ह्याचा ठरवा ठराव घेण्यात आला आणि ह्याची जर आपण निर्मितीची मी थोडीशी कहाणी तुम्हाला सांगतो. दोन हजार एक ला माजी मंत्री आप्पासाहेब धारकर यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्त एक कार्यक्रम होता. त्यावेळी तत्कालीन नगरविकास मंत्री म्हणजे आजचे खासदार सुनील तटकरे यांनी या नाट्यगृह पेणला व्हावा म्हणून पंच्याहत्तर लाखाची निधी ची तरतूद केली. परंतु दोन हजार साधारणतः पाचच्या सुमारास कामाला सुरुवात झाली. त्यावेळी दोन हजार पाचच्या सुमारास कामाला सुरुवात झाली, त्यावेळी या नाट्यगृहासाठी पाहिजे होते सव्वा कोटी रुपये, म्हणजे पन्नास लाख रुपये कमी आले. पुन्हा दोन हजार पाच ला विचार केला, पाच नंतर विचार केला तर अठ्याहत्तर लाखाची पुन्हा तरतूद झाली. अशी ही तरतूद वाढत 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 जाऊन दोन हजार एकवीस म्हणजे दोन हजार एकोणीस म्हणायला पाहिजे, दोन हजार एकोणीस पर्यंत आठ कोटी रुपये ह्या इमारतीवर खर्च झालेले आहेत पूर्ण. मग आठ कोटीमध्ये एक जरी नाटक या पेणकरांनी बघितलं असतं तर धन्यता मानली असती की अरे बाबा हे आमच्या पेणच्या नाट्यगृहात. परंतु आठ कोटीचा चुरांडा झाला. आज जर ही वास्तू पाहिली तर बघा, ही माझ्या माझ्या मागं बघितलं तर बघा, तर हे दारूच्या बाटल्या काय काय आणि आतलं आतलं तर एवढं भयान आहे, एवढं भयान आहे की तुम्ही विचार करू शकत नाही. आतमध्ये दरवाजे उघडे आहेत, त्याच्यात गुरंढोरं आहेत, कुणीतरी यावं कुणीही जावं, कुणाला काही सालसूत पडलेला नाही. परंतु एखादा दुर्दैवी प्रकार जर ह्या नाट्यगृहात घडला तर पेणकरांना कालिमा फासल्याशिवाय राहणार नाही. परंतु पेणकरांनी ठरवलं तर हा नाट्यगृह चालू होईल, परंतु माझं ठाम मत आहे पेणकर ठरवणार नाही आणि रोहेकरांना कितीही काही केलं तरी रोहेकरांसाठी पेणकर हे सावत्रच आहेत. त्यामुळे रोहेकर किती प्रयत्न करतील याबद्दल मी माझ्या मनात शंकाच आहे. म्हणून पेणकरांचा अधुरा स्वप्न अधुर म्हणजे एक प्रकारचं पेणकरांच्या नाट्यगृहाची अधुरी कहाणी ही अधुरी कहाणीच राहणार आहे. धन्यवाद पेणकर.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.